नमस्कार. साताऱ्यातल्या फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेवर पोलिसांनी पाच वेळा बलात्कार केला आणि तिचा शारीरिक मानसिक छेड तीन महिने चालू होता. तर ती डॉक्टर असल्यामुळे तिला ती पोलीस म्हणायची की तू रिपोर्ट वगैरे बदलून दे, तर ती काय रिपोर्ट वगैरे बदलून देत नव्हती. तर तिला वारंवार शारीरिक मानसिक त्रास देत होती. त्या डॉक्टर महिलेने तीन महिन्यापूर्वी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार पण केलेली होती, पण त्या डॉक्टर महिलेला कुणीही दखल तिची घेतलेली नव्हती. त्यामुळे त्या डॉक्टर महिलेने आजही टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि तिनं आत्महत्या केली. तर तिला का तिची दखल घेतली नाही? माझी पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे की तुम्ही का तिची दखल घेतलेली नाही? तुम्ही जर दखल घेतली असती तर आज त्या महिलेला आत्महत्या करायची वेळच आली नसती. ह्याला जबाबदार सर्वस्व पोलीस प्रशासन आहे, कारण तिनं वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार केले तक्रार केलेली असताना सुद्धा तिला का न्याय भेटला नाही? जर तर तुम्ही ही वेळेत तिच्याकडे लक्ष दिलं असतं, कोणती नराधम आहे तर त्याला त्वरित अटक केली असती, तर आज ही ह्या डॉक्टर महिलेला जी आत्महत्या करायची वेळ आली नसती. आणि दुसरं म्हणजे जर रक्षकच भक्षक बनत असेल तर महिलांनी न्याय मागायचा कुणाकडं? जर पोलिसच जर पोलिसच महिलांना असं जर वागणूक देत असली, महिलांवर अत्याचार करत असली, बलात्कार करत असली, त्यांचा मानसिक छळ करत असली, तर गोरगरीब महिलांनी न्याय मागायचा कुणाकडं? जर डॉक्टर महिलेवर आज ही वेळ आणली किंवा आली तर सर्वसामान्य महिलांनी जगात वागायचं कसं आणि फिरायचं कसं? तर माझं पोलीस प्रशासनाला पण विनंती आणि फडणवीस साहेबांना पण विनंती. तर फडणवीस साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजना काढण्यापेक्षा सुरक्ष सुरक्षित बहीण योजना काढा आणि प्रत्येक लाडक्या बहिणीला तुमच्या एक एक रिव्हॉल्वर द्या, तेव्हा कुठंही महाराष्ट्रातल्या बहिणी तुमच्या सुरक्षित राहतील. आणि ही जी पोलीस नराधम आहे ती ज्या त्या डॉक्टर महिलेवर बरात बलात्कार केलेली आणि तिला मानसिक त्रास दिलेली, त्या नराधरा त्या नराधमांना निलंबित करण्यापेक्षा त्यांना भर चौकात जाळून मारा, जाळून. तुम्हाला जमत नसला तर जनतेच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांना पेटवून देऊ, आणि नाहीतर फाशीची शिक्षा द्या.